नांदेड जिल्ह्यामध्ये अग्निशस्त्र पुरवठा करणारी एक टोळी LCBचे पथक आणि LCBचे अधिकारी यांनी पकडलेली आहे आणि अग्निशस्त्र मध्य प्रदेश आणि बिहारच्या काही भागातून जे सप्लाय करणारे आहेत, तसेच नांदेडमध्ये अग्निशस्त्र ज्यांना पाहिजे त्यांचा शोध घेऊन त्यांना बिहारमधील किंवा मध्य प्रदेशमधील जे सप्लाय करतात त्यांना कळून पुरवठा करणारे लोक आपण पकडलेले असून यामध्ये सध्या 4 आरोपी अटक आहेत. यामध्ये आपण 7 पिस्टल ज्या स्टार झिगनाच्या कॉपी आहेत आणि 116 जिवंत राऊंड आपण ताब्यात घेतलेले आहेत. याद्वारे एक मोठा जो रॅकेट अग्निशस्त्र सप्लाय करण्याचा आहे तो आपण एक्सपोज केलेला आहे. 2 आरोपी जे आहेत, एक 395 गुन्ह्यात फरार असलेले आशिष सपुरे आणि सरबजोत सिंग उर्फ गब्या तिवाना हे दोघे आमच्या एका पूर्वीच्या गुन्ह्यात फरार आहेत आणि या सप्लायर्समध्ये सुद्धा ते या लोकांच्या संपर्कात राहून शस्त्र मागवणे आणि खाली पुरवणे किंवा त्या अनुषंगाने काही कट रचणे अशा त्यांचा सहभाग असले निष्पन्न झालेले आहे. या दोघांचेही काही माहिती देणाऱ्या व्यक्तींना आम्ही 25,000 रुपये सिक्रेट सर्व्हिस फंडमधून बक्षीस म्हणून देण्याचं जाहीर केलेलं आहे. जे माहिती देतील त्यांचं नाव आम्ही गोपनीय ठेवू. LCB PI से बोल सकते हैं, आप पुलिस स्टेशन के किसी ऑफिसर से आके मिल सकते हैं या फिर एडिशनल SP साहब से मिल सकते हैं. एनी सोर्स जिस पे विश्वास है उसको जाके इन्फॉर्मेशन दे सकता है.